अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद.
बोला साहेब.
सर्व पत्रकारांचं आज या ठिकाणी सोलापूरमध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, छगनरावजी भुजबळ साहेब संस्थापक आणि आपले कार्याध्यक्ष पंकजभाऊ भुजबळ आणि समीरभाऊ भुजबळ यांच्यातर्फे आपल्याला सर्वांना स्वागत आणि राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा. आपल्याला उद्या 11 तारखेला समाज कल्याण सभागृह रंगभवन चौकमध्ये ओबीसींचा मेळावा घेण्यात येत आहे. या ओबीसीच्या मेळाव्यामध्ये महत्त्वाचे विषय आहेत, जातनिहाय जनगणना ही सरकारने आता करायचं 2027ला ठरवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये SC, ST, minority, त्याचबरोबर ओबीसीचा कॉलम ठेवून त्यांची ज्याप्रमाणे जनगणना आत्तापर्यंत झालेली आहे त्याचप्रमाणे ओबीसीची सुद्धा झाली पाहिजे, ही एक मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी आहे की आपल्याला इथं सोलापूर शहरामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा नाही, सावित्रीबाई फुले यांचा पुतळा नाही. महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा जरा अडगळीत आहे, तो पूर्णाकृती पुतळा करणे आणि सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा एक छत्रपती संभाजी चौकाच्या समोरच्या सर्कलमध्ये किंवा नवीन आपले जिल्हाधिकारी कार्यालय किंवा विजापूर रोडचा जो जिल्हाधिकारी कार्यालयाचा जवळचा जो रिंग रोडचा चौक आहे त्या चौकामध्ये असावा, ही एक मागणी आहे. आत्ताच नवीन बापूसाहेब भंडारे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांच्याकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा जिल्हा असा दिलेला आहे. त्यामध्ये मंगळवेढा आहे, काही पंढरपूरचा भाग आहे, मोहोळ आहे, अक्कलकोट आहे, शहर दक्षिण आहे, उत्तर आहे आणि मध्य आहे. अशापैकी त्यांच्याकडे 6 मतदारसंघाचा भाग दिलेला आहे आणि त्याची कार्यकारिणी तयार करण्यासाठी ही मीटिंग बोलण्यात येत आहे. आपल्या सोलापूर शहरामध्ये जातीय सलोखा चांगल्या प्रकारे राहावा आणि सद्भावना सर्वांची द्विगुणित व्हावी यासाठीही प्रयत्न सर्व जाती समाजाला एकत्र घेऊन आपल्याला कसं काम करता येईल यासाठीही आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. त्याचबरोबर हे नवीन कार्यकारिणी निवडून वरिष्ठाकडे ते मंजुरीकडं पाठवायचे आहे. याशिवाय वर्षभरामध्ये आपल्याला कोणते कार्यक्रम राबवायचे आहेत त्याचं नियोजनही या सभेमध्ये घेण्यात येणार आहे. या सभेला अखिल भारतीय आपलं महात्मा फुले समता परिषद याचा मी उपाध्यक्ष आहे. तर या माझ्या अध्यक्षतेखालीच ही मिटिंग होणार आहे आणि बापूसाहेब भंडारे हे त्याचे निमंत्रक आहेत आणि सर्व समाजातील आपल्या महाराष्ट्रातील जे 346 जाती आहेत त्यापैकी बऱ्याच जवळजवळ 100-125 जाती या सोलापूर शहरात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. तर त्या सर्व जातीचं हे संघटन आहे, एका जातीचं संघटन नाही, एका विभागाचं हे संघटन आहे. आणि यातली जी निवडणूक आहे ही निवडणूक आता म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणूक आहेत त्या संस्थेमध्ये आत्तापर्यंत कोर्टामध्ये निलंबन होतं, तर आताच निकाल लागलेला आहे. सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की 2022 प्रमाणेच प्रभाग राहतील, त्याचप्रमाणे 27% आरक्षण राहील आणि 2022 प्रमाणे जी परिस्थिती होती त्याच परिस्थितीमध्ये निवडणुका होतील. या निवडणुकामध्ये बोगस सर्टिफिकेट येऊ नयेत आणि ओबीसीचा हक्क हिसकावून घेऊ नये यासाठी खास प्रयत्न करण्यात येणार आहेत. त्यासाठी 5 मे 2021 रोजी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार, की कुणबी मराठा, मराठा कुणबी हे मागासवर्गीय नाहीत, त्यांना कोणतंही आरक्षण देऊ नये. तर जे 2004च्या पुढचे जे पण दाखले आहेत ते सर्व दाखले आम्ही चॅलेंज करणार आहोत आणि त्या चॅलेंजचं काम आपलं हायकोर्टामध्ये चालू आहे. उद्या 20 तारखेला सुद्धा आपली त्याची सुनावणी आहे. ही सुनावणी या महिन्यात तिसरी सुनावणी आहे. म्हणजे सतत कोर्टाचं काम सकाळपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत हायकोर्टामध्ये मुंबईमध्ये चालू आहे. तर त्याचाही लवकरच निकाल लागेल आणि अंतरिम आम्हाला आदेश त्यामध्ये मिळेल अशी आशा आहे. तर त्याप्रमाणे या सर्व निवडणुका ओबीसी बोगस प्रमाणपत्र आम्ही चालू देणार नाही, जे ओरिजिनल आहेत त्यांना आमची कुठलीही अडचण नाही. तर या प्रकारे या सभेचं नियोजन आहे. तर या नियोजनासाठी सोलापूर शहरातील आणि सोलापूरच्या या म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जे तालुके आहेत त्या तालुक्यातील या मिटिंगला सर्व ओबीसीच्या समाजातील कार्यकर्ते, नेते, बंधू भगिनी, विद्यार्थी, तरुणांनी उपस्थित राहावं असं आवाहन मी करत आहे. धन्यवाद.
ठीक आहे. काय?